सेवानिवृत्तीनंतर रामजी सुभेदार साताऱ्यातील लष्करी भागात वास्तव्यास आले होते पत्नी भीमाबाईच्या निधनानंतर बहीण मीराबाई ही सुभेदार रामजी यांच्या मुलाबाळांची काळजी घेत होती भीमाबाई व रामजी सुभेदार यांना झालेले चौदावे अपत्य म्हणजे भीमा आता लहानाचा मोठा होत होता तेव्हा आता तो शाळेत जाण्याच्या वयाचा झाला होता भीमाला शाळेत घातलं पाहिजे त्याला लिहिता वाचता आलं पाहिजे ही पिता रामजी सुभेदार यांची मनातून प्रबळ इच्छा होती भीमाने शाळेत जावे यासाठी ते शाळेचा शोध घेऊ लागले तेव्हा साताऱ्यात राजवाडा चौकात गव्हर्नमेंट हायस्कूल नावाची इयत्ता पहिली ते चौथीची शाळा होती आता या शाळेत भीमाला ॲडमिशन घ्यायचं हे सुभेदार रामजींनी मनाशी ठरवलं आणि एक दिवस भीमाला शाळेत घेऊन जाऊन त्यांनी त्याच्या शाळेतील प्रवेश निश्चितच केला भीमाने शाळेत पहिलं पाऊल ठेवलं तो ऐतिहासिक दिवस होता सात नोव्हेंबर एकोणीसशे मित्रांनो सैन्यात नोकरीला असल्यामुळे आणि कामानिमित्ताने देशभर फिरणे झाल्यामुळे रामजी सुभेदार यांना शिक्षणाचे महत्त्व समजले होते तसेच शिक्षणाविना समाजाची स्थिती कशी झाली आहे याचीही जाणीव त्यांना होती शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही शिक्षण हाच आपल्या प्रगतीचा मार्ग आहे हे त्यांच्या मनाला पटले होते रामजी सुभेदार यांच्या विचारांवर संत कबीर यांचा मोठा प्रभाव होता ब्रिटिश सरकारने ब्रिटिश सैन्यातील महार जातीच्या सैन्याच्या भरतीवर बंदी आणली आणि जे महार जातीचे सैनिक होते त्यांनाही सैन्यातून कमी करण्याचा सुरुवात केली त्याचाच परिणाम म्हणून रामजी सुभेदार यांना ब्रिटिश सैन्यात सुभेदार पदावर असूनही अठराशे त्र्याण्णव साली सैन्यातून काढून टाकण्यात आलं आणि त्यांना पर्याय म्हणून ब्रिटिशांनी सैनिकी शाळेत शिक्षकपदी नेमलं इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणारे रामजी सुभेदार यांनी अतिशय उत्तम असं अध्यापन केलं एवढंच नव्हे तर पुढे जाऊन ते त्या शाळेत मुख्याध्यापक झाले त्यामुळे रामजी सुभेदार यांना शिक्षणाचे महत्व समजलेले होते आपल्या मुलानेही शिकावं समाजाचे दुःख दैन्य दारिद्र्य दूर करावं जातीमुळे मी जे सोचलं समाजाने जे सोचलं आणि आजही सोचतो आहे माझ्या मनगडात बड असतानाही एक सुभेदार म्हणून सैन्यामध्ये मी स्थान मिळवलेलं असतानाही केवळ मी महार असल्याने आणि ब्रिटिश सैन्यातील महारांच्या भरतीवर बंदी घातल्याने मला सैन्यातून काढण्यात आलं अशी जातीवादाने सर्वत्रच अस्पृश्यांची गुणवत्ता असूनही नाकेबंदी केली आहे त्याविरोधात माझ्या मुलाने लढावं हे सुभेदार रामजी सकपाड यांना मनोमन वाटत होतं सातारा येथील गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये दाखल झाल्यानंतर भीमा रामजी आंबेडकर यांनी शिक्षणावर आपलं लक्ष केंद्रित केलं जरी वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं होतं तरी भीमाचं सारं लक्ष मात्र वर्गातल्या फड्यावर असायचं गुरुजी काय शिकवतात हे भीमा आपल्या मनात आणि मेंदूत साठवायचा वर्गाच्या बाहेर बसत असले तरी यापेक्षाही जास्त हाल त्यांना साधं पिण्याच्या पाणी मिळवण्यासाठी व्हायचे शाळेत विद्यार्थ्यांना पाणी पिण्यासाठी एक माठ ठेवलेला असायचा तहान लागलेले स्पृश्य विद्यार्थी जाऊन मठातील पाणी स्वतः घेऊन प्यायचे पण अस्पृश्य विद्यार्थ्यांना मात्र तहान लागल्यावर माठाजवळ जाऊन अंतर ठेवून उभं राहावं लागायचं शाळेचा शिपाई त्या मठातलं पाणी काढून त्या विद्यार्थ्यांच्या ओंजळीत ओतायचा मग या मुलांची तहान भागायची बाबासाहेब लिहितात की त्या शाळेत जेव्हा अस्पृश्य विद्यार्थ्यांना बाबासाहेबांना ताण लागायची दुपारी त्यांचे भाकरी खाऊन व्हायचे फडक्यात बांधून आणलेल्या भाकरी दुपारी उन्हाच्या कारात वाढल्यासारख्या व्हायच्या आणि त्या भाकरी खाल्ल्यानंतर घशात तोटरे बसायचे मग पाणी पिणे गरजेचे असायचे नाहीतर घशाला कोरड पडायची भाकरीचा घास छातीत रुतायचा मग बाबासाहेब आणि त्यांच्या सोबतची मुलं पाणी पिण्यासाठी पाण्याच्या माठाकडे जायची ही अस्पृश्य मुलं पाणी पिण्यासाठी पाण्याच्या माठाकडे येताना दिसली की शिपाई तिथून दूर निघून जायचा घशाला कोरड पडलेली तिखट चटणी भाकरी तोंड जडणारी ही मुलं पाण्यासाठी त्या माठाच्या कडेने उभं राहायची पण शिपाई लवकर माघारी यायचा नाही असाच बराच वेळ जायचा पाण्यासाठी हात पसरून तिथे उभा राहावं लागायचं बराच वेळ सरून गेल्यानंतर त्याच्या वेळेनुसार तो शिपाई तिथे यायचा आणि या अस्पृश्य मुलांना मागे वारे म्हणत ओरडायचा मग त्यांच्या उंजळीत वरून पाणी ओतायचा जेवण होऊन कितीतरी वेळानंतर त्या पाण्याच्या घोटाने घास पोटात उतरायचा ही बाबासाहेबांनी लिहिलेली आठवण वाचतानाही अंगावर आज शहारा येतो मित्रांनो शिक्षणासाठी बाबासाहेबांनी असे कित्येक हाल अपमान सोसले तरी शिक्षण मात्र सोडलं नाही ही यातील खूप महत्वाची आणि शिकण्याची बाब आहे अशा परिस्थिती वर्गाच्या बाहेर बसून बाबासाहेब शिकत राहिले त्यांनी शिक्षणासाठी सगळं सोडलं पण शिक्षण सोडलं नाही हे आम्हाला कळलं पाहिजे सातारच्या त्या गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये बाबासाहेब चौथीपर्यंत शिकले पुढे रामजी सुभेदार मुंबईला स्थलांतरित झाले परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बारक्या भीमाचं पाऊल शिक्षणाकडे वळलं शिक्षणासाठी अस्फृत्येचे चटके सहन करत रामजी सुभेदारांनी आपल्या लेकराला त्या शाळेत दाखल केलं आणि त्या शाळेच्या प्रांगणामध्ये भीमा रामजी आंबेडकर यांचं सात नोव्हेंबर एकोणीसशे या दिनी पाऊल पडलं हे पाऊल म्हणजे एका अस्पृश्यतेच्या एका दैन्याच्या एका मागासलेपणाच्या गर्तेतून एका नव्या शैक्षणिक क्रांतीच्या एका नव्या स्वाभिमानाची पेरणी करणाऱ्या विश्वाच्या दारात टाकलेलं परिवर्तनाचं पाऊल होतं मित्रांनो तुम्हाला मला आवर्जून सांगावचं वाटतं आपल्या भीमाची पावलं जर त्या शाळेकडे वडली नसती तर आजही गावागाड्यातल्या या माणसांना माणूस ही ओळख मिळाली नसती म्हणून बाबासाहेबांची शाळेकडे वडालेली ही पावलं म्हणजे साधीसुदी गोष्ट नाही तर ती एक नव्या शैक्षणिक सामाजिक क्रांतीची सुरुवात होती ती नव्या आधुनिक भारताच्या निर्मितीकडे पडणारी पावलं होती म्हणून बाबासाहेबांचा त्या शाळेतला पहिला दिवस हा ऐतिहासिक दिन आहे हीच बाब लक्षात घेऊन चळवळीतील अनेक धुरीणांनी यासाठी आग्रह धरला की बाबासाहेब ज्या दिवशी पहिल्यांदा शाळेत गेले तो बाबासाहेबांचा शाळेत दाखल झाल्याचा जा दिन हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा व्हावा यासाठी अनेक वर्ष सरकार दरबारी पाठपुरावा होत राहिला आणि अखेर ते मान्य करत सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेत गेलेला पहिला दिवस म्हणजे सात नोव्हेंबर हा दिन विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचा आदेश काढला मित्रांनो सरकारने हा आदेश काढावा यासाठी संघर्ष करावा लागला मागण्या कराव्या लागल्या आंदोलने करावी लागली परंतु यात महाराष्ट्रातील देशातील आणि जगातील प्रत्येक विद्यार्थ्याने लक्षात घेण्याची महत्वाची बाब ही आहे की एक विद्यार्थी म्हणून तुम्ही शिक्षण घेत असता तेव्हा अनेक समस्या येत असतात अनेक अडचणी येत असतात परिस्थिती साथ देत नसते परंतु एक विद्यार्थी म्हणून शिक्षण न सोडता आपल्या ध्येयावरती अटळ कसं राहायचं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय मित्रांनो या देशातीलच नव्हे तर जगातील प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी ते प्रेरणास्त्रोत आहेत कारण वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं प्रसंगी प्यायला पाणीही मिळालं नाही दिवस दिवस पाण्याविणा काढावे लागले जेवण केल्यानंतर तासन तास पाण्याची वाट बघावी लागली की कोणीतरी येईल आणि माझ्या ओंजळीत पाणी होते मग माझी ताण भागेल पण मला शाळेत असं छडलं जातंय मला शाळेत हा त्रास यातना सहन करावा लागत आहेत म्हणून बाबासाहेबांनी शाळा सोडली नाही त्यांनी शिक्षण नाकारलं नाही शाळा सोडून तेही आपल्या वस्तीत फिरू शकले असते मिडेल तो कामधंदा करू शकले असते आणि एक सामान्य माणूस म्हणून जीवन जगू शकले असते परंतु आजपासून शंभर वर्षाआधी अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीला भिडत एक विद्यार्थी भीमा रामजी आंबेडकर शिकत राहिले आणि तेच पुढे या देशातीलच नव्हे तर जगातील आदर्श विद्यार्थी झाले म्हणजे ज्या विद्यार्थ्याला वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं तो विद्यार्थी जगातील आदर्श विद्यार्थी झाला कारण त्यांची शिक्षणाप्रती असणारी तडमड शिक्षणासाठी कोणतेही कष्ट सोसण्याची तयारी ही तयारी त्यांना एक वर्गाबाहेर बसणारा विद्यार्थी ते जगातील सर्वोत्कृष्ट विद्यार्थी आणि ज्याला वर्गाच्या बाहेर बसावं लागलं शाळेत प्यायला पाणीही मिळालं नाही त्याच विद्यार्थ्याचा शाळेत गेल्याचा पहिला दिवस हा आज शंभर वर्षानंतर त्याच राज्यातील सरकारला विद्यार्थी दिन म्हणून शाळांमधून साजरा करावा लागतो ही साधी सुधी कमाई नाही आणि त्यासाठी केलेला त्याग हा साधा सुद्धा त्याग नाही परंतु आजची परिस्थिती पाहता आजच्या कोणत्याही विद्यार्थ्याला इतका मोठा त्याग करण्याची इतके कष्ट सोसण्याची इतका त्रास सहन करण्याची गरज राहिलेली नाही पण तरीही आज विद्यार्थ्यांची पावलं शाळेकडे ओढत नाहीत ते उच्च शिक्षणात टिकत नाहीत त्या प्रत्येक विद्यार्थ्याने बाबासाहेबांचा आयुष्यातील हा त्रास आणि वर्गाबाहेर बसणारा विद्यार्थी ते जगातला सर्वोत्कृष्ट विद्यार्थी आणि ज्याला शाळेच्या वर्गामध्येही घेतलं नाही परंतु शाळेच्या बाहेर बसून शिकण्याच्या शिकणाऱ्या या विद्यार्थ्याचाच सरकारला विद्यार्थी दिन साजरा करावा लागतो हे का साध्य झालं तर त्या विद्यार्थ्याने आजन्म विद्यार्थी राहण्याचे घेतलेले व्रत हे आजन्म विद्यार्थी राहणं प्रत्येकाला जमलं पाहिजे तर तुम्ही आदर्श विद्यार्थी यशस्वी माणूस होऊ शकता बाबासाहेबांकडून आपण हे शिकलं पाहिजे मित्रांनो आज बाबासाहेबांनी प्रत्येकाला शिकण्यासाठी देश परदेशातील सगळी दारं खुली केली आहेत तर आम्ही त्यांना अपेक्षित असणारा विद्यार्थी कधी होणार हा प्रश्न आम्हाला पडला पाहिजे आम्ही शिकत राहिले पाहिजे बाबा बाबासाहेबांप्रमाणे प्रत्येकाने विद्यार्थी आदर्श विद्यार्थी झालं पाहिजे